क्या आप अपना टेक्सटाइल बिजनेस शुरू करना चाहते हैं या अपने एग्जिस्टिंग बिजनेस के लिए एक अच्छा डीलर ढूंढ रहे हैं? This is the place. यहाँ आपको बॉम्बे, सूरत, अहमदाबाद, जयपुर, मऊ, बनारस, बैंगलोर, सेलम, येलमपल्ली, धर्मावरम के saris, dress, dress material, Indo western, ghagra, men's wear और होम डेकोर का रेंज मिलेगा at manufacturing cost. So all the shop owners, boutique owners, home sellers and online resellers, stop thinking, start shopping. Start with small investment and grow your profits. Join the Sunil Textile family today and turn your dreams to reality.
बेळगाव येथे तारांगण सुनील टेक्स्टाईल्स आणि कलाश्री सोसायटीतर्फे होममिनिस्टर स्पर्धा 2024 या विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. खेळ पैठणीचा सन्मान नारीचा या घोषवाक्याने साजरा होणाऱ्या या कार्यक्रमात महिलांना आपले कौशल्य दाखवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. स्पर्धेतील विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांची योजना करण्यात आली आहे. प्रथम क्रमांक रुपये 5000ची पैठणी, द्वितीय क्रमांकासाठी 4000 रुपयांची पैठणी, तसेच इतर 16 महिलांना विविध बक्षिसांनी सन्मानित करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचे ठिकाण आणि वेळ: स्थळ सुनील टेक्स्टाईल्स हॉल, समादेवी मंदिराजवळ, नार्वेकर गल्ली, बेळगाव. दिनांक व वेळ: शनिवार दिनांक 14 डिसेंबर 2024, दुपारी 3 वाजता. सहभागासाठी नियम असतील: बेळगावातील कोणतीही महिला सहभागी होऊ शकते. विविध खेळ आणि प्रश्नमंजुषा या स्पर्धेचा मुख्य भाग असतील. प्रवेश फी फक्त 25 रुपये असून नाव नोंदणीसाठी 9341411986 या क्रमांकावर संपर्क साधावा. कार्यक्रमाचा मुख्य आकर्षण म्हणजे पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल प्रकाश बेळगोजी, संपादक, बेळगाव लाईव्ह यांचा विशेष सन्मान करण्यात येणार आहे. संपूर्ण कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन रवींद्र पाटील सर व संजय साबळे सर करणार आहेत. महिला वर्गासाठी हा एकमेव मनोरंजक आणि सन्माननीय कार्यक्रम ठरणार आहे.
नमस्ते, सुनील टेक्सटाइल्स बेलगाम की सभी लेडीज के लिए लाया है खेल पैठणीचा सम्मान नारीचा होम मिनिस्टर स्पर्धा. तो आइए, खेलिए और पैठणी जीतिए. तारीख 14 December, Saturday, coming Saturday. Address Sunil textile, Narvekar गली, बेलगाम.
Kalashree Cooperative Credit Society Limited, Khanapur Road, Udyambag, Belgaum वर्धापन दिनानिमित्त घेऊन येत आहे भव्य बक्षीस योजना. पहिले बक्षीस 10 ग्रॅम सोने, दुसरे बक्षीस 500 ग्रॅम चांदी, तिसरे बक्षीस 43 इंच LED TV, चौथे बक्षीस कॉर्नर सोफा सेट, पाचवे बक्षीस 25,000 कॅश. या बक्षीस योजनेचा लाभ घेण्यासाठी केवळ 10,000 रुपये एफडी करा आणि 5 वर्ष 9 महिन्यानंतर रुपये 20,000 मिळवा किंवा रुपये 5,000 एफडी करा आणि 9 वर्षे 9 महिन्यानंतर रुपये 15,000 मिळवा. या बक्षीस योजनेची सोडत दिनांक 20 डिसेंबर 2024 रोजी होणार आहे. आमच्या सोसायटीच्या लोन सेवामध्ये कलाश्री शोरूम मधून कुठलीही वस्तू खरेदी करा, तेही अत्यंत माफक व्याजदरात. आमच्या या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर सहभाग घ्या. अधिक माहितीसाठी संपर्क करा Kalashree Cooperative Credit Society Limited, Kalashree Tower, Shagun Garden समोर, ब्रह्मनगर, उद्यमबाग, बेळगाव. संपर्क 7975247850.
खेळ पैठणीचा सन्मान नारीचा होममिनिस्टर स्पर्धा बेळगावमध्ये येत्या शनिवारी होते. त्यावेळी एक महिला म्हणून, बेळगावकर एक महिला म्हणून तुमची प्रतिक्रिया काय आहे किंवा याची उत्सुकता बेळगावकरांना कशी असणार आहे, बेळगावातल्या महिलांना कशी असणार आहे?
होम मिनिस्टर जे बघून सगळ्यांना म्हणजे एक हे लागतं की मी कधी पार्टिसिपेट होऊ, मला कधी हा चान्स मिळेल आणि हा चान्स मला आज मिळत आहे, तर मला फार हे आहे, फार उत्सुकता आहे की हे कसं होईल. आणि मला तर फार हे आहे, पैठणी मिळो न मिळो पण पार्टिसिपेट करायला मिळालं आहे, सरांना भेटायला मिळालं, एवढ्या सगळ्या महिलांची आम्हाला म्हणजे एक उत्सुकता बघायला मिळाली, तशीच मला पण मिळालं आहे. आणि ह्यामुळे, ह्या खेळ पैठणीच्यामुळे कुणाला पैठणी मिळणार आहे हे सांगता येत नाही, पण त्यासाठी ह्या महिला जे आपल्याला पार्टिसिपेट होत आहेत त्यांच्यासाठी मी ऑल the best म्हणायला आहे. पैठणी पटवा आणि जे आपले स्पर्धा जी चाललेली आहे ह्याच्यामध्ये सहभाग व्हा. तुमच्या सगळ्या आजूबाजूच्या महिलांना सांगा.
महिला वर्गासाठी हा एकमेव मनोरंजक आणि सन्माननीय कार्यक्रम ठरणार आहे. मोठ्या संख्येने सहभागी होऊन या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. रवी पाटील, शिवसंदेश News, बेळगाव.